हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारचा आज खूप दिवसातनं हळदीचं लेपन केलेलं आहे आणि आपल्या गॅसची सुद्धा पूजा दोन चार दिवस झालं केलेली नव्हती. तर आज शुक्रवार आहे, तर आजची गॅसची पूजा आणि सुंदर असं माझं सकाळचं डेली रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आज आहे शुक्रवार आणि छान अशी मस्त गॅसची पूजा करून घेते. आणि बघा, शुक्रवारी, मंगळवारी, गुरुवारी खूप छान प्रसन्न वाटतं आणि तसाही रोजचा दिवस माझ्यासाठी खूप प्रसन्नच असतो, कारण मी सकाळी दिवसाची सुरुवातच अशा पद्धतीनं करते की दिवस आपला खूप छान आणि सुंदर जातो. तर बघा, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे खूप सारे फायदे आहेत, म्हणून पाचला उठावंच लागतं. पाच पावणेचा पावणे पाचला किंवा साडेचारला उठलेलं खूप म्हणजे खूप आपल्या शरीराला सुद्धा फायदे आहेत आणि त्या टायमिंगला उठलेलेचं आपला दिवस खूप छान जातो. बघा, साडेचारला जर उठलं आपण रोज, मी तर एवढं लवकर उठत नाही साडेचारला, कारण एवढं लवकर उठून काय करणार, पण मला जाग मात्र साडेचारला येते आणि खरंच चार साडेचारला जाग येणं खूप चांगलं असतं. म्हणजे ही ब्रह्ममुहूर्त असतो साडेतीन चार साडेचारपर्यंतचा. आणि त्या टायमिंगला उठलेल्याचे आपल्या शरीरालासुद्धा खूप फायदे असतात आणि आपला दिवससुद्धा खूप सुंदर जातो बघा आणि फ्रेश वाटतं, दिवसभर टवटवीत असं वाटतं. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर उठणं खूप गरजेचं असतं. पण चला तर आपल्याला तर उठणं होत नाही, आपण पाच साडेपाचला उठतो, म्हणजे मी पाचला उठत असते. बाहेरचं झाडून काढोस्तोवर, घरं झाडून काढोस्तोवर, सडा वगैरे टाकोस्तोवर मला साडेपाच सहा वगैरे होतात आणि त्यानंतर मग माझ्या दिवसाची सुरुवात चालू असते. तर आता करायला घेतलेली आहे गॅसची पूजा. टायमिंग सांगते, पावणे सात वगैरे झालेले असतील, कारण सव्वा सहाला मी आंघोळीला गेले होते. त्यानंतर साडी वगैरे घालून रेडी होईपर्यंत पावणे सात वगैरे झाले असतील. तर असा टायमिंग आहे आणि खूप छान वाटतं बघा सकाळचं सकाळचं असं रुटीन. रात्रीच गॅस वगैरे सगळं आवरून ठेवलेला असतो. त्यानंतर मग सकाळी उठलं की पटकन आपली आंघोळ झाली की आपल्याला गॅसची पूजा करता येते. गॅस वगैरे सगळं रात्री स्वच्छ करून ठेवलेला असतो, किचन ओटा वगैरे. तर छान अशी मस्त गॅसची पूजा झाल्यानंतर चहा वगैरे ठेवते आणि त्यानंतर दुकानातली पूजा करते. तर असं असतं माझं सकाळचं रुटीन. तर खूप छान वाटतं, दिवस पण खूप चांगला जातो आणि असं रुटीन प्रत्येक स्त्रियांचं असलं पाहिजे. तर बघा इकडे गॅसची पूजा झाली, आता करायचं आहे उंबऱ्याला हळदीचं लेपन, कारण ताईंनो खूप दिवस झाले उंबऱ्याला हळदीचं लेपन केलेलं नाही, जसं की पंधरा दिवस झाले असतील असं माझ्या माहितीनुसार पंधरा दिवस झाले असतील. आणि सकाळी खूप सगळ्या लवकर उठून फरशा वगैरे सगळ्या घरातल्या पुसून झालेल्या आहेत. आता आंघोळीच्या अगोदरच आज फरशा वगैरे पुसल्या होत्या, एखाद्या दिवशी नंतर पुसते, एखाद्या दिवशी सकाळी लवकर पुसते. तर आता घरं सकाळी झाडून घेतल्यानंतर आंघोळीला जायच्या अगोदर सगळ्या रूममधल्या फरशा वगैरे पुसून घेतल्या होत्या, कारण मला आज हळदीचं लेपन करायचं होतं. त्याच्यामुळे दार तर आपलं नेहमी स्वच्छ असतं, पण घरातल्या फरशासुद्धा स्वच्छ पाहिजे, कारण आपण ज्यावेळेस उंबऱ्याचं लेपन करतो तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी येण्यासाठी आपलं घरसुद्धा स्वच्छ असायला पाहिजे. त्याच्यामुळे घरातल्या सगळ्या फरशा वगैरे पुसून घेतलेल्या आहेत आणि सकाळची वेळ आहे, हे उठायच्या आत आतच अगोदरच माझं सगळं आज आवरलेलं आहे, कारण आज सकाळी खूप लवकर उठले होते. प्रयत्न केलेला आहे लवकर उठून सगळं आवरण्याचा. तर इकडे लगेच उंबरा तर सकाळी ज्यावेळेस आपलं दार स्वच्छ केलेलं असतं त्याच वेळेस पुसलेला असतो, साडेपाचलाच, साडेपाच सहा वाजता माझं बाहेरचं आवरून होतं त्या टायमिंगला. तरीसुद्धा उंबऱ्याला लेपन करायचं म्हटल्यानंतर थोडंसं पाणी टाकून उंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा, त्यानंतर हळदीचं लेपन करायचं. तर हळदीचं लेपन बघा केलं ना त्या दिवशी खूप प्रसन्न वाटतं आणि उंबऱ्याला हळदीचं लेपन जरूर करावं, आठवड्यातनं एकदा तरी केलं पाहिजे. पण मला आता खूप दिवस झालं होतं उंबऱ्याला लेपन करणं झालं नव्हतं. तर आपणच घरातली करती स्त्री म्हणजे साक्षात लक्ष्मी असते. आपणच आपल्या घराची सगळ्या घरातल्या माणसांची काळजी घेत असतो, त्याचबरोबर आपल्या घराची सुद्धा तशीच काळजी घेतली पाहिजे. आपल्या उंबऱ्याला आपल्या घराला घरपण ही आपल्या घरातली स्त्रीच देत असते. त्याच्यामुळे आपण जर बघा एक दोन दिवस कुठं गेलो तर आपलं घर कसं अस्ताव्यस्त झालेलं असतं तसंच असतं. म्हणून आपणच आपल्या घराची काळजी घेत असतो नेहमी. घरातली करती स्त्री ही साक्षात लक्ष्मी असते. ही काय निस्ती म्हणायची गोष्ट नाही, तर ही खरीच गोष्ट आहे. तर ताईंनो, आपणच आपल्या घराची खरी लक्ष्मी आहोत. त्याच्यामुळे आपण आपल्या घराची बघा आपण प्रत्येक जिम्मेदारी जी आहे ती आपण कशी कशी पार पाडतो. तर बघा मुलांना वेळेवर आपण स्कूलला पोचवतो, मुलांचे टिफिन रेडी करतो, मिस्टरांचे टिफिन रेडी करतो आणि आपलं घर जे आहे ते पूर्ण सगळी जिम्मेदारी जी आहे ती आपल्यावरती असते. म्हणूनच बघा आणि ज्या ज्या घरात स्त्रिया सकाळी लवकर उठतात, देवाची तुळशीची पूजा करतात, नित्यकर्म सगळं व्यवस्थित करतात आणि बघा आणि नवऱ्याला हसत मुखाने, मुलांना नवऱ्याला हसत मुखाने ऑफिसला पाठवतात किंवा त्यांच्या कामावरती पाठवतात. तर अशा स्त्रिया किंवा अशा घरामध्ये खरंच कधीही कुठल्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. म्हणजे आपल्याला पैशा पाण्याच्या कुठल्याही अडीअडचणी येत नाहीत. बघा घरातली करती स्त्री म्हणजे आपण जे आहोत ते जर आपण आपल्या मिस्टरांना सकाळी लवकर फ्रेश मूडने उठून पटकन डबा वगैरे करून दिला सकाळी आणि आपलं नित्यकर्म ते जायच्या आव आटोपलं ते जायच्या आत म्हणजे आपली देवपूजा, तुळशीची पूजा, उंबऱ्याला लेपन ह्या अशा सगळ्या गोष्टी केल्या म्हणजे आपल्या घरामध्ये आपले मिस्टरसुद्धा बघा जाताना फ्रेश मूडनं जातात आणि आपणसुद्धा त्यांना हसतमुखाने कधीही पाठवायचं. त्याच्यामुळे बघा आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. कारण कसं आहे, घरची लक्ष्मी जर हसरी असेल तर आपल्या नवऱ्याला कुठल्याच गोष्टीला कधीच काहीच कमी पडत नाही. मी माझ्या घरचं स्वतःचं उदाहरण सांगते. मी माझ्या मिस्टरांना रोज सकाळी माझं हे सगळं कामं आटपून घेत असते. मी त्यांचा डबा वगैरे करते, देवपूजा असते माझी, तुळशीची पूजा असते, हे सगळं साडेआठ वाजेपर्यंत माझं मी सगळं उरकून घेते. त्यानंतर त्यांचा जायचा टायमिंग होतो, त्यावेळेस मग मी घरातलं काय जे का काम उरलेलं असेल ते सोडून मी बाहेर येते. त्यांना ते गेल्यानंतर त्यांना हसतमुखानेच त्यांना कामावरती पाठवत असते, जेणेकरून त्यांचा दिवससुद्धा खूप चांगला जातो. आणि ते नेहमी म्हणतातसुद्धा माझी लक्ष्मीच हसरी आहे, त्याच्यामुळे मला कुठल्याच गोष्टीची कमी नाही. आणि खरंच आहे, आपल्या नवऱ्याने सुद्धा आपल्याला लक्ष्मीची जागा दिलेली असते. आपण खरंच आपल्या लक्ष नवऱ्याची खरी लक्ष्मी असतो. त्याच्यामुळे आहे ना, आपण जर नेहमी हसत नेहमी टवटवीत फ्रेश मूडमध्ये राहिलं तर बघा आपल्या घरातसुद्धा बघा खूप समाधान राहतं आणि कुठल्याच गोष्टीची आपल्याला स्वतःलासुद्धा जाणवते बघा, कुठल्याच गोष्टीची आपल्याला कमी जाणवत नाही, कमी भासत नाही. तर इकडे छान सुंदर माझं हळदीचं लेपन झालेलं आहे आणि सगळ्या घरामध्ये आता कापराची धुरी फिरवते आणि त्याच्यामुळेच मी फरशा वगैरे पुसल्या होत्या लवकर सकाळी, कारण कापराची धुरी जी आहे ते सगळ्या घ सगळ्या घरामध्ये फिरवायची असते हळदीचं लेपन झाल्यावर किंवा आपले देवपूजा झाल्यानंतर, देवांची आरती वगैरे झाल्यानंतर. तर इकडे काल बघा खूप पाऊस झालेला आहे आणि पाऊस तर रोजचाच आहे.
एक दिवस नाही असं नाही, रोज पाऊस पडतोच पडतो, दुपारचा पाऊस असतोच. आणि इकडं छान मस्त तुळशीची पूजा वगैरे करून घेते. फ्रेश सकाळचं सकाळचं वातावरण खूप भारी वाटतं बघा. आणि सकाळची घाई पण असते, कारण ह्या सगळ्या गोष्टी एक एके दिवशी माझी स्वयंपाक करायच्या अगोदर पूजा वगैरे होते. आज स्वयंपाक वगैरे सगळं आटपून घेतलेला आहे, कारण ह्यांचा फक्त राहिलेला आहे डबा भरायचा. डबा भरून द्यायचा आणि त्यानंतर मग ते जातात, मग मी माझ्या कामाला लागते. म्हणजे नंतर माझं फक्त दुकान सांभाळायचं एक काम असतं आणि कपडे आज राहिलेले आहेत, कारण काय होतं कुठलं तरी एक काम राहतं मग, कारण सकाळी फरशा लवकर पुसल्या त्याच्यामुळे कपडे धुवायची राहिली. तर काय होतं मग मी देवपूजा केली की पटकन कपडे धुवून घेत असते, हे आहेत तोपर्यंत. तर आज माझे कपडे धुवायचे फक्त राहिलेले आहेत आणि आता चाललेले आहेत हे कामावरती. तर मी जसं की म्हटल्याप्रमाणे रोज मी ते जाताना बाहेर येत असते आणि ते जाईसपर्यंत मी तिथंच थांबत असते. आपण कसं असतं, आपण जर घरातल्या आपल्या लक्ष्मीने जर हसऱ्या मुखाने त्यांना पाठवलं तर दिवस त्यांचा खूप छान आनंदाचा जातो. तर बघा ह्यांचं रोज आहे काही ना काहीतरी राहतं, गाडी वळवून आल्यानंतर नेमकं लक्षात येतं काहीतरी राहिले म्हणून. हे रोजचंच आहे, कुठली ना कुठली वस्तू त्यांची काहीतरी राहिलेली असते, त्याच्यामुळे ते परत येतात घरी, गाडी वळवून परत येतात घरामध्ये काहीतरी राहिलं. तर चला असं आता हे गेल्यानंतर कपडे वगैरे धुवून घेते आणि त्यानंतर आजचा दिवस निवांत, कारण काय आहे लवकर काम झालेलं आहे आज, त्याच्यामुळे लवकर उठले की लवकर काम होतं. जसं की आपण सहाला वगैरे उठलो तर आपली कामं वगैरे होत नाहीत. कसं आहे, सकाळी अर्धा तास जर उठायला उशीर झाला तर बाकीची कामं लेट एक एक तासाने लेट होतात. आणि सकाळी सकाळचा वेळ खूप हे असतो, कमी वेळामध्ये जास्तीत जास्त कामं होतात. तर बघा माझं तसंच असतं, म्हणून मी सकाळी लवकर उठून जर हे आहे तोपर्यंत माझी सगळी कामं आवरून घेतली तर मग मला थोडासा दुपारी आराम वगैरे मिळतो, नाहीतर मला आराम मिळत नाही दुपारी. तर इकडे छान माझी सुंदर आजची देवपूजा. तर आज आहे शुक्रवार, शुक्रवार म्हटल्यानंतर मस्त अशी देवपूजा करून घेतली. आणि आज काही फुलं वगैरे नाहीत, कारण फुलं कसं होतं रोज पाऊस पडतो हे यायच्या टायमिंगला, त्याच्यामुळे ह्यांना फुलं घेऊन येता येत नाहीत. आणि सकाळी आज तेच खूप उशिरा उठले, त्याच्यामुळे ते उठायच्या अगोदरच माझा स्वयंपाक वगैरे झाला होता. म्हणजे आज त्यांना एवढा उशीर उठायला, म्हणजे साडेसातला उठले होते ते. असं त्यांना कधी कधी दमतात. आणि परवा पुण्याला पण गेले होते, पुण्याहून आले त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आराम न करताच कामावरती गेले, त्याच्यामुळे त्यांची धावपळ दगदग झाली. त्याच्यामुळे म्हटलं एक दिवस झोपू देत त्यांना, म्हणून साडेसातपर्यंत ते झोपले होते आज. तरी मी दोन वेळा उठवलं होतं, मला पण हे होत नाही, मी पण त्यांना लगेच उठवत असते. तर असं, तर आज शुक्रवार आहे त्याच्यामुळे माझा उपवास वगैरे असतो, त्याच्यामुळे चहा वगैरे घेतला आणि पूजा करून घेतली. आणि परडीची पूजा आज बघा परडी वगैरे पुसून घेत असते, व्यवस्थित अशी परडी पुसून घेते. आणि त्यानंतर प परडीला सगळीकडे हळदी कुंकू लावायचं आणि परडी कधीही रिकामी ठेवायची नसते, त्याच्यामुळे त्याच्यात पीठ मीठ भरलेलं असतं, तर ते तसंच ठेवलेलं आहे मी. आणि त्यानंतर दुसरं भरत असते काढून, पण आता सध्या ते तसंच ठेवलेलं आहे. आणि पूजा बाकी आहे, आरती बाकी आहे.